I want to explore you. तर आमच्याकडे काय असेल की आमच्याकडे जर सर्वेचा डिसिजन झाला तर सर्वेचे एजन्सीज जे आहेत त्या त्यांना आम्ही ॲडमध्ये आम्ही देऊ, तर तुम्हाला तिथे अप्रोच करावं लागेल. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा अप्रोच झाला तर तुमचा एक्सपिरियन्स, तुमचा फायनान्शियली तुम्ही किती स्ट्रॉंग आहात, तुमचा तो फायनान्शियल पार्ट पण बघितला जातो, तुम्ही कुठल्या टाईपचा कॉन्ट्रॅक्टर आहात. आणि जर तुम्ही एकदम नवीन आहात तर MSME तुम्हाला स्टार्टअपसाठी तुम्हाला हेल्प करते. त्याच्यानंतर आमच्याकडे एकदा तुम्ही समजा TENDER झाला आणि तुम्ही टेंडरमध्ये e TENDER किंवा ऑफलाईन किंवा ऑनलाईन TENDER झाला आणि तुम्ही एकदा एंटर झाले डिपार्टमेंटमध्ये, तर त्याच्यानंतर तुम्हाला आमच्याशी जेव्हा डायरेक्ट भेट होते मग. ओके, आतापर्यंत काय होतं आहे की तुम्ही हे बघताय, ॲड्स बघताय, त्याच्यानुसार तुम्ही प्रोसिजरमध्ये येत आहेत आणि त्याच्यानंतर तुमचं जेव्हा वर्क मिळालं आहे तुम्हाला, luckily you have got the work order in your hands, आणि त्याच्यानंतर जे आहे ते तुमचं सगळ्यात जास्त जे तुमचं काम पडेल ते ज्युनियर इंजिनियरशी पडेल, कारण all the junior engineers of our department are the working lot, they are available on the site, they are responsible for the 80% of the actually work going on. And आमच्या डिपार्टमेंटमध्ये असं आहे की एक MB recording म्हणून एक पुस्तक असतं, तर ते measurement book is most important. तर त्याच्यात तुमचं जे काही काम आहे ते कम्प्लिटेड वर्क्स जितके आहे तुमचे ते तुम्ही तुमचा रेकॉर्ड ठेवणार आणि क्रॉस चेकिंगला ज्युनियर इंजिनियर त्यांचं पूर्ण व्यवस्थित हे करेल. मग त्याच्यानंतर क्वालिटी कंट्रोलचा सेल असतो, तो क्वालिटी कंट्रोलचा तुमचा पण सेल असेल of course, because you have to work according to the norms. But आमचा जो क्वालिटी कंट्रोलचा एक वेगळाच एक पूर्ण एक सेटअप आहे, त्याचे हेड जे आहेत ते SE आहे, म्हणजे superintending engineer of the quality control. It is available in water resources department and PWD also. तर तिथले जे अधिकारी आहेत ते येऊन, म्हणजे माझा डिव्हिजन आहे, सपोज मी JE आहे, तर माझ्या रिजनला जे SE quality control ज्युरिस्डिक्शनमध्ये येतात ते येऊन माझा वर्क ते हे करतील. मग इंटरनल ऑडिट वेगळी असते. मग मी JE आहे, माझ्यावरती डेप्युटी इंजिनियर असेल किंवा असिस्टंट इंजिनियर ग्रेड 1 असतात, नाहीतर SD, SDO all are having the same means same powers. तर JEच्या वरती SD, SDO डेप्युटी इंजिनियर आणि AE 1 म्हणून असतात. त्यांच्यावरती मग एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्स. एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला फुल पॉवर्स आहेत फायनान्शियलचे, म्हणजे तुम्हाला जे बिल मिळेल फायनली ते सही ईची सहीनेच तुम्हाला बिल मिळणार आहे. तर ईचा पण इन्स्पेक्शन असेल या कामाला, मग डेप्युटीचं पण इन्स्पेक्शन असेल आणि जेईचं पण. जेईचं तर पूर्ण तुमच्याशी म्हणजे व्यवस्थित हे होईल. मग स्टेप बाय स्टेप असं करून तुमचं बिल जे आहे ते तुम्हाला मिळतं. त्याच्यात वेगवेगळ्या ठिकाणी काही काही अडचणी येतात, काही काही. तर तुम्हाला असं आहे की आजकाल कसं आहे की फक्त तुमचं टॅली करणं किंवा हे नाही आहे, आजकाल मीडियाचा जमाना आहे. तर मीडियामध्ये तुम्हाला आम्ही कधी कधी मॅक्झिमम टाइम्स आता तर असं चाललं आहे की तुम्हाला फोटोज आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग्स नियर अबाउट कंपल्सरीच झालेले आहेत. तर तुमचा वर्क एकदम 100% शुअरिटीने क्वालिटी कंट्रोलच्या ऑल नॉर्म्सला फिट होईल असा तुम्हाला वर्क करावा लागेल. त्या हिशोबाने तुमचा एक रेपो तयार होईल डिपार्टमेंटमध्ये आणि तुमचा कॉन्फिडन्स बिल्डिंग होईल. त्याच्यामुळे तुम्हाला काय होईल की पुढचे वर्क तुम्हाला नक्कीच मिळतील, कितीही कॉम्पिटिशन असो, पण तुम्ही जर तुमचा वर्क व्यवस्थित ठेवला, तुमचा पेपर वर्क व्यवस्थित ठेवला. आणि याच्यात अजून एक जे आहे ती टेक्निकल गोष्ट नाही आहे, पण ती आहे की तुमचं पब्लिक बँक कसं आहे, तुमचं पब्लिक पार्टिसिपेशन कसं आहे. आणि आमच्या डिपार्टमेंटमध्ये जेव्हा याल तर आमच्या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला गावाकडे जाऊन किंवा कंट्री साईडकडे जाऊन तुम्हाला कामं करावी लागतील. तर तिथल्या लोकांनी पण जर वाद टाकला तर how you can deal with the people? Definitely the problems you don't have to deal, ते आमच्याकडेच येतील. पण तुम्हाला पण ते त्या लेवलला जाऊन जर तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्हाला गुड पब्लिक म्हणजे कम्युनिकेशन असं तुम्हाला स्किल्स डेव्हलप करावे लागतील. त्याच्यानंतर असं जेव्हा आपण हायर लेवलला जाऊ तर हायर लेवलला असं आहे की जेव्हा 10 लाखाच्या कमीचे कामं आहेत किंवा तर ते आम्हाला ऑफलाईन तुम्हाला मिळतात. पण जेव्हा जेव्हा आता आमच्या डिपार्टमेंटचं असं आहे की आमचं सगळ्यात मोठं डिपार्टमेंट आमचं वॉटर रिसोर्सेस डिपार्टमेंट म्हटला जातो. त्याला 1 कोटी म्हणजे काहीच काम नाही, 5 कोटी 10 कोटी म्हणजे चिल्लर काम असं आमच्या डिपार्टमेंटचे कामं असतात. म्हणजे 10च्या वरती सुरू होऊन ते 1000 कोटी, 2000 कोटी, 3000 कोटीपर्यंत जातात. तर त्या कामांसाठी तुम्हाला मंत्रालयीन सेटअप पण तुम्हाला माहिती असायला पाहिजे. म्हणजे you should do the homework of all the departments त्याला काय म्हणतात की तुमचा जो एक टॅब्युलर फॉर्मॅटमध्ये एक डेझिग्नेशन्सचा एक चार्ट असतो. त्या चार्टला तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी कुठल्या कुठल्या ठिकाणी काय काय कामं होतात, काय पॉवर्स आहेत, काय तुम्हाला तिथे कोणाला भेटावं लागेल, तुम्हाला टेक्निकल आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफ दोन्ही लोकांची तुम्हाला माहिती पाहिजे. म्हणजे मी माझ्या गव्हर्मेंटचे जे वर्क्स डिपार्टमेंट आहेत, PWD, WCD आणि WRD, त्याच्याबद्दल माहिती देऊ शकते. म्हणजे याच्याबद्दल काही मला जिल्हा परिषद वगैरेचं काही हे नाही आहे एक्सपिरियन्स, पण माझं असं म्हणणं आहे की आमचा जो हेड ऑफ the department आहे तो मिनिस्टर ऑफ PWD किंवा मिनिस्टर ऑफ वॉटर रिसोर्सेस असतात. त्यांच्याखाली सचिव असतात, मग अवर सचिव वगैरे असं होऊन मंत्रालयीन सेटअप असतो तिथे. पण आता तिथे तुम्हाला नक्कीच जावं लागेल, कारण every work has given administrative approval at that level. तुम्हाला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल that लेवलला कधी कधी तुम्हाला स्वतः पण तिथे जाऊन कन्व्हिन्स करावं लागतो. असं ते आमच्याकडेच फाईल येणार आहे, पण तुम्हाला माहिती असायला पाहिजे की तुम्हाला जर